नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या वतीने दिग्रस येथे महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दहा तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत विविध ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिग्रस येथील संत श्री गजानन महाराज मंदिर प्रांगणामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. अनेक लोकांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी निभावली. तर या संदर्भामध्ये संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन शिबिराला यशस्वी केले. याशिवाय शिबिराकरता ज्या रक्तदात्यांनी रक्त दिलं त्यांना प्रमाणपत्र देखील वितरित करण्यात आले. शिबिराकरता उत्कृष्ट अशी व्यवस्था करण्यात आली होती. या संदर्भामध्ये संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी सविस्तर माहिती देखील दिलेली आहे.
श्री गुरुदेव अनंत श्री विभूषित रामानंदाचार्य जगद्गुरु नरेंद्राचार्य माऊली यांचं भारतभर आज दिनांक दहा दोन फेब्रुवारी पासून रक्तदान शिबिर सुरू झालेलं आहे. हे रक्तदान शिबिर पंचवीस फेब्रुवारी पर्यंत चालणार आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान मानले जाते आणि रक्तदान या Sw-Swarup संस्थांतर्फे हे रक्तदान मिलिटरीच्या लोकांना, गरजू लोकांना अत्यंत वेळोवेळी पोहोचवल्या जाते आणि सर्वांना रक्तदाते नेहमी आपल्या या संस्थांमार्फत उपलब्ध होत असतात. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. अनेकांना, गरजूंना, गोरगरिबांना रक्तदान लागते. आमच्या संस्थांतर्फे हे सर्व आमचे भक्त संप्रदायातील सर्व लोक आणि आमचे सर्व आम्हाला चाहते असणारे सर्व लोक हे मदत करत आहे. या दिग्रस नगरीत आतापर्यंत जे भरून भरघोस प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि असाच प्रतिसाद आता शेवटपर्यंत तुम्ही द्यावा अशी विनंती सुद्धा करतो. श्री गुरु.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.